जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, मागील कित्येक दशकांपासून सुरू असलेले बीड जिल्हावासियांचे स्वप्न रेल्वेमुळे पूर्ण झाले आहे. दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी राजुरी ते बीड या मार्गावर हायस्पीड रेल्वे चाचणी झाली आहे. यामुळं बीड जिल्ह्यावासियांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. तर जाणून घेऊया बीड रेल्वेची संपूर्ण माहिती विस्तारात. बीड जिल्ह्यातील रहिवाशांसाठी ऐतिहासिक दिवस, कारण दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी बीड रेल्वे स्थानकावर पहिल्यांदाच रेल्वेची शिटी वाजली. अनेक दशकांपासून प्रतीक्षेत असलेल्या या क्षणामुळं नागरिकांमध्ये प्रचंड उत्साहाचा संचार झाला. हायस्पीड रेल्वेची यशस्वी चाचणी घेतल्यानंतर वेगनवाडी ते बीड या मार्गावर प्रवास सेवेसाठी तयार सुरू आहे. बीडकरांनी हा ऐतिहासिक क्षणाचा आनंद साजरा केला आणि लवकरच रेल्वे प्रवास सुरू होणार असल्याची अपेक्षा व्यक्त केली. बीड जिल्हावासियांचा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला अहिल्यानगर बीड परळी हा रेल्वेचा टप्पा आता बीडपर्यंत पोहोचला आहे. एकूण 261 किलोमीटरचा असणारा हा रेल्वे मार्ग आता पूर्णत्वास जातो आहे. आता केवळ 100 किलोमीटरचे अंतर कापणे बाकी आहे. आता बीडपर्यंत रेल्वे आली आहे. यानंतरच्या टप्प्यात बीड वडवणी परळी असा रेल्वे मार्ग जवळपास 100 किलोमीटरचा बाकी आहे. सध्या स्थितीला राजुरी ते बीड या रेल्वे मार्गावर हायस्पीड रेल्वे चाचणी यशस्वी झाली आहे. मागील 2 दिवसात वेगनवाडी ते राजुरी या मार्गावर आणि राजुरी ते बीड रेल्वे स्थानक या रेल्वे मार्गादरम्यान ही हायस्पीड चाचणी 130 किलोमीटर वेगाने पूर्ण झाली. पहिल्यांदाच या रेल्वे मार्गावर हायस्पीड चाचणी घेण्यात आली. या रेल्वे मार्गावर रेल्वे धावल्याने बीडकरांनी रेल्वे पाहण्यासाठी गर्दी केली होती. रेल्वे विभागांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही चाचणी घेण्यात आली. लवकरच या रेल्वे मार्गावर रेल्वे प्रवास सुरू करण्यासाठी रेल्वे प्रशासन प्रयत्नशील आहे, अशी माहिती मध्य रेल्वेच्या विभागाकडून मिळाली आहे. विगनवाडी रेल्वे स्थानकावरून ताशी 130 किलोमीटर वेगाने निघालेली ही रेल्वे दुपारी 1:45 वाजता बीड स्टेशनवर आली. रहिवाशांचा उत्साह पाहण्यासारखा होता. रेल्वे संघर्ष समितीचे अधिकारी आणि ज्येष्ठ नागरिकांनी प्लॅटफॉर्मवर उभे राहून रेल्वेचे स्वागत केले. मागील जवळपास 35 वर्षांपासून अहिल्यानगर बीड परळी या रेल्वेमार्गाची मागणी करण्यात येत होती. यासाठी अनेक आंदोलने झाली, आश्वासने देण्यात आली, परंतु प्रत्यक्ष कामाला सुरुवात होण्यास मात्र अनेक वर्षे लोटली. या मार्गातील पहिल्या टप्प्यात अहिल्यानगर ते नारायणडोह या 7 किलोमीटर अंतराचे काम पूर्ण झाल्यानंतर मार्च 2018मध्ये 7 डब्यांच्या रेल्वेची चाचणी घेण्यात आली. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात 30 डिसेंबर 2024ला विगनवाडी ते राजुरी चाचणी पूर्ण होऊन टप्प्याटप्प्याने पुढे सरकत हा रेल्वेमार्ग अखेर बीडपर्यंत येऊन ठेपला. प्रथमच बीडमध्ये आलेली रेल्वे पाहण्यासाठी बीडकरांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी खासदार Bajarang Sonawane, आमदार संदीप क्षीरसागर, रेल्वे वाहतूक सुरक्षा आयुक्त मनोज अरोरा यांच्यासह रेल्वे संघर्ष समितीचे पदाधिकारी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली होती. तर एकंदरीतच मित्रांनो, अहमदनगर बीड परळी या रेल्वे प्रकल्पासाठी श्रेयवाद सुरू आहे. हा रेल्वे मार्ग नेमकं भाजप सरकारने पूर्ण केला की नवीन आलेल्या खासदारांनी पूर्ण केला, याबद्दल श्रेयवाद सुरू आहे. याविषयी आपले काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
पालकमंत्र्यांनी बैठक घेऊन सांगितलं की आम्ही रेल्वे आणणार. हा, अरे आहे ना पट्ट्या, आता काय झालं? तुम्ही आणायचे होते 15 वर्ष काय झालं?
आता मी आणणार रेल्वे. रेल्वेचं काय, आता रेल्वे बिल्वे कुणी म्हणायचं नाही, मीच आणणार, परळीला बी नेणार. एवढंच नाही, इथं बीडला थांबणार नाही, परळीला बी नेणार.
मध्य रेल्वेच्या वतीने अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्गाचे काम गतीने सुरू आहे. मध्य रेल्वेच्या मते अहिल्यानगर बीड परळीचा रेल्वेचा टप्पा आता बीडपर्यंत येऊन पोहोचला आहे. येत्या 2 ते 3 वर्षांमध्ये हा रेल्वे मार्ग परळीपर्यंत नेण्यात येईल, अशी माहिती मध्य रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. तसेच मित्रांनो, बीड रेल्वेचा भविष्यातील विस्तार आणि कनेक्टिव्हिटीसाठी कुर्डवाडी जालना या रेल्वे मार्गास मंजुरीसाठी मागणी आली आहे. तर जाणून घेऊया थोडक्यात माहिती. कुर्डवाडी, परंडा, भूम, वाशी, चौसाळा, मांजरसुंबा, बीड, गेवराई, अंबड, जालना या रेल्वे मार्गास तात्काळ मंजुरी मिळावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती मिळाली आहे. तर मित्रांनो, या नवीन प्रस्तावित रेल्वे मार्गाविषयी आपले काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अहिल्यानगर बीड परळी या रेल्वे मार्गाच्या विस्तारात माहितीसाठी डावा बाजूचा व्हिडिओ पहा. पुणे नाशिक रेल्वेच्या अधिक माहितीसाठी उजव्या बाजूची प्लेलिस्ट नक्की चेक करा. धन्यवाद.